सिन्नर तालुक्यातील रामपूर येथे एका एक्केचाळीस वर्षीय युवकाच्या डोक्यात वार व मारहाण करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. तालुक्यातील शहा पंचाळे रस्त्यावर पंचाळे शिवारात शाळेजवळ सदर युवकाचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी M I D C police ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांच्या विरोधात पळवून नेऊन मारहाण करून खून केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. रवींद्र बबन जाधव असं मृत व्यक्तीचं नाव आहे. जाधव शनिवारपासून बेपत्ता होते. जाधव घरी न परतल्याने नातेवाईकांकडून त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केलाय. मंगळवारी सायंकाळी सव्वा सात वाजेच्या सुमारास जाधव हे पंचाळे शिवारातील गडाख पब्लिक स्कूलजवळ बेशुद्ध अवस्थेत मिळून आले. नातेवाईकांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केला असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. मयत रवींद्र जाधव यांच्या डोक्यात वार केल्याचे व मारहाण झाल्याचे प्राथमिक तपासात दिसून आले. त्यानंतर NASHIK च्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी सीताराम गव्हाणे यांनी दिलेल्या फिर्यादीतून अज्ञात मारेकऱ्यांच्या विरोधात एम I D C पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. जाधव यांना अज्ञात व्यक्तीने अज्ञात कारणासाठी पळवून नेऊन मारहाण करीत त्यांना ठार मारल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, Sinnar.